नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही चिकनला पण विसरून जाल अशी एक मस्तपैकी अशी भारी रेसिपी मी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे सुरण तंदुरी फ्राय. चला तर रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी पाव किलो सुरण आहे तो असा मस्तपैकी असा कापून घेतलेला आहे, असे तुकडे केलेले आहेत. त्यानंतर अर्धा कप दही घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे, लाल तिखट मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धणे पावडर, एक चमचा बेडगी मिरची मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, काळं मीठ आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इकडे मी छोटीशी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. आपण आता सुरण आहे ते शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण आता या पाण्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीनुसार व जे आपण सुरणाचे तुकडे केलेले आहेत ते या पाण्यामध्ये घालायचे आहेत. बघू शकता तुम्ही. व शिजू द्यायचं आहे, जास्त ओव्हरकुक नाही करायचं आहे. इकडे आपल्याला एक उकळी आणू द्यायची आहे पाण्याला. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी अशी पाण्याला उकळी आलेली आहे. आपण आता चेक करूया आपला सुरण शिजला आहे की नाही ते. बघू शकता आपला सुरण आहे तो शिजलेला आहे. आपण आता तंदुरी मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी बाउल घेतलेला आहे. आपण आता याच्यामध्ये दही घालायचं आहे, त्यानंतर याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे, धणे पावडर घालायची आहे, त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट मसाला घालायचा आहे, हळद घालायची आहे, कलर येण्यासाठी थोडा बेडगी मिरची मसाला आहे तो आपण घालून घेणार आहोत. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घालायची आहे मिश्रणामध्ये. बघू शकता तुम्ही. आपण आता मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर मिश्रणामध्ये काळं मीठ घालायचं आहे. याच्याने चव खूप छान येते. व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण आहे ते मिक्स करून घेणार आहोत. असं फेटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं मिश्रण झालं पाहिजे. त्यानंतर जे आपण सुरण उकडवून घेतलेलं म्हणजे शिजवून घेतलेलं ते याच्यामध्ये घालायचं आहे. सुरणाचे तुकडे व चमच्याच्या साहाय्याने हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता हे दहा मिनटं असंच ठेवणार आहोत मॅरिनेट होण्यासाठी, जेणेकरून जो मसाला आहे तो सुरणाला लागून जाईल चांगला. आपली दहा मिनटं झालेली आहेत. त्यानंतर इकडे मी असे एक स्टिक घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आपण आता हे सुरणाचे तुकडे आहेत ते असे स्टिकला लावायचे आहेत, बघू शकता तुम्ही. सोपी प्रोसेस आहे ही. असं करून घ्यायचं आहे. बाकीचे सुद्धा आपण असेच करणार आहोत, बघू शकता तुम्ही. बाकीचे सुद्धा मी असे करून घेतलेले आहेत. आपण आता हे तव्यावरती फ्राय करणार आहोत. त्यानंतर इकडे मी तवा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता तव्याला बटर लावणार आहोत. असं बटर लावून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण याच्यावरती सुरण ठेवणार आहोत, असं ठेवायचं आहे व मेल्टेड बटर आहे ते लावून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. इकडे त्या स्टिक आहेत त्या थोड्या जास्त गरम झाल्या म्हणून मी चेंज केल्या स्टिक. लोखंडी स्टिक असतात त्याच्यावरती करून घेतलेला आहे मी, म्हणजे हात भाजायला लागला म्हणून. तुम्ही पण ही काळजी घ्या. बघू शकता आपलं सुरण तंदुरी फ्राय तयार झालेला आहे. एकदम सोपी प्रोसेस आहे आणि सोपी रेसिपीसुद्धा, आणि खायला तर खूप छान लागतात. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.